2 3 4. अरे वा, हा मी गडी तयार. मी शूरवीर हा खरा, मी शूरवीर हा खरा, मी गर्द मराठा खरा, मी शूरवीर हा खरा, मी मर्द गडी मराठा, मी शूरवीर हा खरा, मी मर्द गडी मराठा, मी मर्द गडी मराठा, मी मर्द गडी मराठा. 1 2 3 4 तलवारीचा हवा, 1 2 3 4 तलवारीचा हवा, घालून त्या यवनाला, पाठवीन त्या यम सदनाला, घालवीन यम यवनाला, पाठवीन यम सदनाला. मी शूरवीर हा खरा, मी शूरवीर हा खरा, मी शूरवीर हा खरा, मी मर्द गडी मराठा, मी मर्द गडी मराठा, शूरवीर हा खरा, मी शूरवीर हा खरा, मी मर्द गडी मराठा, मी मर्द गडी मराठा. तलवारीचा हवा, 1 2 3 4 तलवारीचा हवा, घालून त्या यवनाला, पाठवीन यम सदनाला, घालून त्या यवनाला, पाठवीन यम सदनाला. मी शूरवीर हा खरा, मी शूरवीर खरा, मी मर्द गडी मराठा, मी मर्द गडी मराठा. 1 2 3 4 तलवारीचा हवा, 1 2 3 4 तलवारीचा हवा, घालून यम यवनाला, पाठवीन यम सदनाला, घालून यम यवनाला, पाठवीन यम सदनाला. मी शूरवीर हा खरा, मी शूरवीर हा खरा, मी मर्द गडी मराठा, मी मर्द गडी मराठा, मी मर्द गडी मराठा. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. हर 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 महादेव, हर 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 महादेव.
कोण आहे? कोण आहे तो?
कोणाला रे विचारतोस? मला भाय, माझ्या हातामध्ये काय आहे ते बघ आणि नंतर विचार.
तुझ्या हातामध्ये हाय आणि माझ्या काय पायामध्ये हाय?
खान साहेब, आता मी लई रागानं बोलतोय.
म्हणजे राग येतो म्हणायचा तुला.
खान साहेब, माग सरा, माग सरा. या मराठ्याच्या तलवाराचा वार आहे. हे वार केव्हा फिराल आणि केव्हा मुंडा कुठे ते उमजणार नाही.
खामोश! बराच हुशार दिसतो आहेस. काय रे, कुणाची चाकरी करतो आहे?
चाकरी भाय, आताच कुठं तयारीला लागलाय.
म्हणजे चाकरी नाही वाटत तुला.
अरे चाकरी कुठं पण म्हणाल, पण
पण काय रे,
अहो चाकरीला काय तोटा गेलाय? आता चाकरी तुम्ही पण लावा, पण मसा अशी चकची चाकरी न ग.
मग एखादे छोकरी तरी पाहिलीच आहे वाटत.
अव चाकरीच म्हणाली तर पोटभर पोटाला भाकरी आणि आसमानी परिवानी सारखी गुलजार छोकरी भेटली तरच त्या चाकरीला बोल, नाहीतर काय चाकरी नुसतं चाटायची.
गडी मोठा रंगेल दिसतो आहे. <laughs> काय रे, कुठली एखादे फक्कड छोकरी पाहिली वाटत तू?
छोकरे काय वाट्यावर पडल्या? अहो असं माय किती पानखळ्या घातल्या तर अजून एक मनासारखी छोकरी भेटत नाही. तरी सुद्धा आता कुठे एक दिसायला लागली, पण अजून काही जमत नाही.
अरे मग मला दाखव, मी जमवून देतो की तुझी शादी.
अहो हो, काय तुमच्यावानी निकाय करायचा आहे का? हे आपलं लगीन आहे, लगीन.
अरे पण मला ती छोकरी तर दाखव, मी हा हा म्हणता तुझं लगीन लावून देईन.
मला वाटलं तुम्हासनी पण साधी तुमची उरकून घ्यायची घाई वाटतंय. खान साहेब, तुमचा डोचका पण चालतंय हा.
मी तुझं भलं करायला चाललो आणि तू तुझ्या मनात काळ भैर आहे.
अहो खान साहेब, असं मनाला लावून घेऊ नका. तसं बघितलं तुम्ही लई मायाळू दिसतात.
मग आता तुझं म्हणणं काय आहे?
अहो दुसरं काय म्हणणं, माझं जेव्हा लगीन होईल ना तेव्हा माझ्या लगीनाला या, तेवढीच या गरीबाच्या लगीनाला शोभा येईल.
म्हणजे तुझ्या त्या शिवाजीला जाऊन सांग, तुझी घोड्यावरून मिरवणूक काढायला.
माझी घोड्यावरून वरात काढायच्या आधी तुझी गाढवावरून कशी वरात काढते तेच बघा आता.
कसला विचार करतोस? अरे तुझा तो शिवाजी मोठ मोठ्या लढाई जात होता, पण आता तो कुठं दिसत नाही.
अव माझ्याकडे भेद काढायला आला हो. मी पण गोडाची आहे गोडाची.
असा हा का आहे तरी कसा?
अव लई वंगाळ माणूस आहे तो.
हाय त्या बदमाश शिवाजीचा रस्ता दिसतो बुडायचा. अशा बेकूफ माणसाशी वाद घालणं बेकूफ काही अर्थ नाही. इतका वंगाळ आहे माझा तो शिवाजी. अच्छा जाने दो. मला वाटतं त्या दिवशी तमाशात नाचणारा हाच तो रंगेल माणूस आहे. काही हरकत नाही, जरा अजमावून तरी पाहूया. काय रे, त्या दिवशी त्या तमाशात त्या छकडी बरोबर नाचणारा तूच होतास ना? मला ती छकडी मला प्यार लगती है.
अव ती खान साहेब काय सांगू तुम्हासनी, तुम्ही त्या दिवशी
काय सांगायचं असेल ते सांग. काय म्हणाली?
ती तुम्ही त्या दिवशी तुम्ही ती मोहराची पोटली दिली होती ना त्याला, तेव्हा म्हणायला लागली,
काय म्हणायला लागली? अरे पण म्हणायला लागली तरी का?
मला जमत नाही ते, मला लाज वाटते.
यह बात है, समझ गया. दिल से लगा हुआ दिल, दिल वाला जाने. हा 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 हा. क्या कहूं प्यारे, मैं तेरी याद कर कर थक था, और तू कहां और मैं कहां. घोड़ा दे, तू मुझे एक काम कर, त्या छकडीचा नाच मला पुन्हा एकदा दाखव. अशी मस्त छकडी आहे की येऊ रे येऊ.
खान साहेब, तुमचा दिल काय बी कहू दे, मला सांगा.
ये मेरे प्यारे घोड़ा जी, तुम बहुत बहुत अच्छा आदमी है. ये ले लो, ये ले लो, ये ले लो. पुन्हा एकदा त्या छकडीचा नाच गाणा मला दाखव.
अव तिचं नाचत ना जरूर दाखवीन, जरूर दाखवीन.
अच्छा, मग लेकिन मेरी याद को घोड़ा जी, मेरी याद मत भूलना. अच्छा, मैं भी उसको याद नहीं भूलेगा.
अच्छा अच्छा, याद रखना. <laughs> तुझी आता बरोबर याद करतो. घोडाजीला डोसका आहे, डोसका आहे.
तरी मला वाटलं पुरुष इतका गोंडस और तेजस्वी कसा. शाबास मोहना, महाराष्ट्रातील स्त्रियांना आदर्श वीरांगनाप्रमाणे वाटणारी तो एक देवताच आहे. माझ्या महाराष्ट्राच्या स्वातंत्र्यासाठी हाती शस्त्र धरणाऱ्या या आर्य कन्येला हा बहिर्जीत.
नाईक, तुमच्यासारख्या स्वराज्य पाईकांनी आम्हा स्त्रियांना प्रणाम करण्याऐवजी स्वातंत्र्य दीपासाठी तळमळणाऱ्या त्या राष्ट्रदेवतेला प्रणाम केलं तर ते वाखाणण्यासारखं.
पण त्यापूर्वी तुझी वाखाणणी करण्यासारखी आहे. हा पण काय ग मोहना, हा असा पेहराव करून तुझी स्वारी कुठं चालली होती?
ज्यानं स्वराज्याचं कंकण हाती बांधलं आहे त्याचीच सेवा करण्यासाठी. पण झाल्या प्रसंगाबद्दल मी अपराधी आहे, कारण आपण खान साहेबांचे हस्तक असाल, कदाचित गडावर टेहळणी करण्यासाठी आला असाल असा माझा समज होऊन मी या प्रसंगाशी खेळले.
तुझा समज आणि कर्तव्य चुकीचं नाही, अगदी रास्त आहे. आणि माझाही तुझ्याप्रमाणे गैरसमज होऊन तू अगदी नवख्या तरुणीसारखी भासलीस मला. मला वाटलं त्या सिद्धी जौहरचे हे अशा मराठाच्या वेशात नसतील कशावर, म्हणूनच मला या प्रसंगाशी झुंजावं लागलं. पण अखेर माझ्या तलवारीपेक्षा तुझीच तलवार प्रखर आणि तेजस्वी निघाली.
कशाला मला लाथविण्यासाठी हे शब्द ऐकून दाखवता? मला फक्त एकच समजतं आणि ते म्हणजे महाराष्ट्राचं स्वराज्य.
स्वराज्य, स्वतंत्र या कल्पना उराशी बाळगून मृत्यूसारख्या कराळ काठाच्या जबड्यात उडी घेण्याचं धाडस करते आहेस तू. पण
पण पण हा शब्द उच्चारून तुम्ही असे घुटमळता का? आणि कशाकरिता? आपल्या महाराष्ट्राच्या स्वारीवर आलेल्या त्या खानाला तुम्ही भीता? त्याला तुम्ही काळ समजता?
तुला त्याची कल्पना नाही मोना. तू त्या खानाला पाहिलं नाही, आणि जर का पाहशील तर तुझी सुद्धा समज होऊन चुकेल की हा सुद्धा एक मूर्तिमंत सैतानाच इथं आला आहे.
तो अफजल खान सुद्धा एकेकाळी सैतानच होता, पण जशी आपण माणसं तशी ती सुद्धा माणसंच आहेत ना? आणि त्याला तुम्ही सैतान समजता? ते जर सैतान असतील तर त्या सैतानाचे बाप महावेता या महाराष्ट्रात जिवंत आहे.
शाबाश मोहरा, जातीवंत मराठ्याच्या मनाला साजेल असा तुझा बाणा आहे. त्या राणोजी पिसांचं भाग्य थोर म्हणून हे अमोल रत्न त्याच्या पदरी पडणार म्हणायचं. मोहना, जातीवंत मराठ्याने तुझा धडा घेण्यासारखा आहे,
धडा माझा घेऊ नका. स्वराज्यासाठी, आया बहिणींच्या इज्जतीसाठी, गो ब्राह्मण प्रतिपालनासाठी ज्या प्रतापी वीरानं हाती शस्त्र उचललं त्या शिवरायांचा धडा नाही. ज्या धरती मातेच्या उदरी आपला जन्म झाला त्या धरती मातेला अशी गुलामगिरीच्या पाशातच ठेवणार आहात का? परकीयांचे अधर्मी राक्षसी वृत्तीच्या आक्रमणाचे पाश तिला अधिकाधिक जखडून टाकण्याचे प्रयत्न करता आहेत. अशा वेळी त्या धरती मातेची मुक्तता करणं हे आपलं कर्तव्य ठरत नाही का?
पण हे तुझ्यासारख्या नाजूक कोमल कुमारिकेचं काम नाही. लढाई करणं, हातात शस्त्र धरणं, स्वतंत्र्यासाठी दुश्मनाशी लढणं हे एक प्रत्यक्ष वीराचं कर्तव्य आहे.
म्हणजे इथंही या भेदभाव. स्त्री आणि पुरुष या परमेश्वराने निर्माण केलेल्या दोन जाती आहेत. त्या दोघांचं जीवन सारखंच असून अधिकारही सारखाच आहे.
असं म्हणून कसं चालेल?
का नाही चालणार? एरवी मात्र स्त्री आणि पुरुषांचा संसार, त्यावर दोघांचाही अधिकार असं आपण म्हणतात. तद्वत ज्या भूमातेच्या उदरी आपला जन्म झाला तिच्या सुखासाठी फक्त पुरुषांनीच मरावं, कर्तव्य करावं असं कोण म्हणेल? कोणत्या ग्रंथशास्त्रात असं लिहिलं आहे? जशी पुरुषांना हवेची अन्नाची आवश्यकता आहे तशी स्त्रियांनाही आहे. जसे पुरुष दोन पदकांनी विहार करून जितकी भूमी व्यापत आहे तितकी स्त्रियाही व्यापत आहे. पण विहार करण्यास आवश्यक असलेली भूमी त्यांनी स्वतंत्र करून घ्यायला नको का? ज्यांना या गुलामगिरीतच कुजत राहण्याची सवय असेल तेच त्यात मरत कुजत राहतील.
खरं आहे तुझं म्हणणं. महाराष्ट्राच्या हिऱ्याच्या कोडणीत तुझ्यासारखं माणिक शोभण्यासारखं आहे. चल, मला शक्य तितकं लवकर जायला पाहिजे.
पण नाही, त्या खानाची काय खबर?
त्या खानानं आम्हाला अगदी जेरीस आणलं. काय होणार आहे तेच कळत नाही.
म्हणजे त्याच्या पुढे तुम्ही हात टेकणार आहात की काय? ज्या आदिलशहानं या महाराष्ट्राच्या स्वारीवर हे सरदार पाठवले त्यांना तुम्ही भीता? त्या बादशाला हा महाराष्ट्र पाहिजे आहे आणि त्यासाठी तो अहोरात्र झुंज देऊन प्रयत्नांची शिकस्त करीत आहे आणि तुम्ही त्याच्या कृत्याला आव्हान देत आहात. पण लक्षात ठेवा, परकीयांची सत्ता निदान या महाराष्ट्रात तरी नांदणार नाही.
मोहना, तुझी कुठल्या शब्दाने वाखाणणी करावी तेच कळत नाही. तुझ्यासारखी आदर्श अबला या महाराष्ट्रात असल्यावर महाराष्ट्रात असल्यावर मराठा वीराचं महाराष्ट्रातील स्वाभिनिष्ठा आणि नौजवानाचं रक्त हे उसळल्याखेरीज राहणार नाही. महाराष्ट्र, तुझ्या शिरी तो वैभवशाली धनी पटका आम्हा मराठ्याच्या तलवारीच्या प्रभावाने फडकवून त्याच्या जीवनाचं सार्थक होते, हीच या बहिर्जी नायकाची इच्छा. चल मोहना. अरे कोण गोडाजी? हा तर गोडाजीच आहे.
कोण? ग्वाडाजी? अहो तुमचा हा ग्वाडाजी अगदी ग्वाड आहे बघा, अगदी नावासारखा आहे बघा.
म्हणजे मी नाही समजलो.
अहो त्याला काही निराळच वेळ लागला आहे. त्या दिवशी मी ते तमाशात सोंगाचं ढोंग केल्यापासून तो तर मला मैनाच समजतो आहे आणि नको ते चाळे करतो आहे.
म्हणजे तू त्याला आपलं खरं रूप दाखवलं नाही?
खरं रूप दाखवीन, पण अजून अवकाश आहे. एक मराठा गडी देशाच्या सेवेला लागल्यावरच मी काय करायचं ते
अहो धनी, धनी तुम्ही इकडे.
गोडाजी अगदी वेळेवर आला. हे बघ, हे मानाजीराव माने हंबीररावाकडे पाहुणे म्हणून आले. त्यांना तिथवर तू सोबत कर.
अहो पण मला त्याचं घर ठाव कुठं आहे?
ते मला माहित आहे. चल.
बरं चला तुम्ही, मी जातो आता.
अहो पाहुणे, तुम्ही या लढाईच्या कचाकची तिकडं कसं?
असंच सोयरिकीच काम आहे.
सोयरी? तुम्ही सोयरीक जमवता म्हणजे? अहो माझी पण जमवायची आहे आणि असं हातासरशी जमवली तर जोडप्याने पायापर्यंत तुमच्या.
हो पण जमण्यासारखी आहे ना?
अहो आमचं समजा समजा जमण्यासारखंच आहे.
तर मग छान. हो पण नाव काय तुमचं?
माझं नाव ग्वाडाजी आमटोजी दाबडे.
दाभाड्यांपैकी होय, बरं आहे. आणि चाकरी कुणाची करतोस?
अहो हे काय विचारायचं? अशी आपली चाकरी आपली शिवाजी महाराजाची.
शिवाजीची.
अहो शिवाजीची नाही, शिवाजी महाराजाची.
वा, चाकराला धन्याविषयी आदर आहे म्हणायचं. छान. घे तुझ्या आदराचं चीज म्हणून या मान्याकडून ही आठवण म्हणून घे.
म्हणजे
मी मानाजीराव माने, समजलं? घे चल.
चला.
चुप हरामखोरा, तेथेच थांब. एक पाऊल पुढे टाकशील तर स्वतःच्या प्राणाला मुकशील. बोल, कोण आहेस तो?
जातीवंत मराठा होऊनच मला हे विचारतो आहे ना?
चुप सैताना, मराठ्याच्या मानी मनाला कलंक लावू पाहतोस. जरा दमा. अरे तुझी वल्गना बंद कर आणि निमूटपणे जबाब दे.
अरे वा, हा तर फारच बिघडला. काही हरकत नाही, आता हीच खरी कसोटी आहे. मराठे इतके शूर असतील असं स्वप्नात सुद्धा वाटलं नव्हतं मला.
याची खात्री पाहायची असेल तर आताच पाहून घे.
मला खात्री दाखवणाऱ्या मशहूर धर्मवीरा, हा बागुल बुवा तुम्ही इथंच थांबा. आज या महाराष्ट्रात आम्ही वाटेल ते करू.
या महाराष्ट्रात तुमचा काय अधिकार आहे? हा महाराष्ट्र माझा आहे.
असे महाराष्ट्र महाराष्ट्र म्हणून कित्येक मेले आणि कित्येक तुरुंगात दाबले गेले याची कदाचित कल्पना नसेल तुम्हाला.
महाराष्ट्राच्या मराठ्यांना तुरुंगात डांबणाऱ्या जंबुका, अरे कशाला अशा व्यर्थ वल्गना करतोस? तुम्हा यौवनाची खंडणी करण्यासाठी या मराठ्याचे समशेरी सदैव आसुसलेले असतात.
असतील, पण आतापर्यंत काय केलं ते यापुढं करणार आहात. मराठी नावाला कलंक फासणारे कुलांगार देवते आहेत.
आम्ही काय करू शकेल आणि काय करू शकणार नाही याची कल्पना तुझ्या त्या बादशाला जरूर आलेली असेल.
भविष्यातील ऐश्वर्यमय पहाडाची आस करणाऱ्या रणधुरंधरा, मी मी म्हणणाऱ्या महान योद्ध्याची काय व्यवस्था झाली आहे ते आधी आठव आणि मगच पराक्रमाची शेती मिरव.
बस, बंद कर तुझी वटवट. अशा अशा मरकट्याच्या धमक्यांना भीक घालणारा हा महाराष्ट्रातील मराठा नाही.
महाराष्ट्रातील मराठ्यांना मी ओळखून आहे. महाराष्ट्रातील मराठे देशद्रोही आहेत.
पण साऱ्याच मराठ्यांना तू त्यात गणू नकोस. अरे अरे जे महाराष्ट्रात देशद्रोही मराठे आहे त्यात तुझ्यासारखा एक नमक हराम आहे आणि तो आज अनायासे माझ्या हातात सापडलेला आहे, तरी आज तू माझ्या हातून जिवंत जाऊ शकणार नाही.
माझ्या सुटकेपूर्वी तुला स्वतःच्या जीवाची सुटका कशी होईल ते बघ.
हे सारं पाहूनच मी या रणांगणात उडी घेतलेली आहे. आणि हे मानी मराठे तुझ्यासारखे भेकड वृत्तीचे नाही.
भेकरवरचे जे माणसं या महाराष्ट्रात आहे म्हणूनच
तुम्हा यवनाचा वार या महाराष्ट्रात पसरलेला आहे, पण हे वार एका क्षणात नाहीसे करण्याची या बाजीमध्ये शक्ती आहे.
या चांद ताऱ्याच्या सिताऱ्याखाली आमचा महाराष्ट्र कधीच झळकणार नाही. आणि तुम्हाला सांगून ठेवतो, जर तुम्हाला तुमचा चांद सितारा प्यारा असेल, तुमचं राष्ट्र तुम्हाला प्यारा असेल, तर तुम्ही या मराठा रूपी सर्पाच्या पाठीवर पाय ठेवू नका.
ह्या पोकळ वर्गना काही कामाच्या नाहीत. महाराष्ट्रात जरी मराठे रूपे सर्प असले तर माझ्यासारखे गारुडे त्या सर्पाला आपल्या पुंगीच्या आवाजानं जागच्या जागी दौलत ठेवतील. मग यवनाच्या पानिपत्याची भाषाच कशाला?
अरे
यवनाच्या पानिपत्यासाठी जरी शेकडो तलवारी बाहेर आल्या तरी यवनाचा पानिपत्य होणं शक्य नाही.
शक्य नाही. या महाराष्ट्रात तुमचं पारिपत्य करणारा जन्माला घरोघरी जन्माला आलेला आहे,
पण त्याचा बारसा झाला नसेल.
त्याचं बारसही झालेलं आहे आणि त्यानं स्वराज्याचं बाळसही घेतलेलं आहे. समजलं? आज आज भाकरीच्या तुकड्यासाठी लाचावलेले, या महाराष्ट्रासाठी लाचावलेले तुम्ही कुत्रे बनून आहोत. पण तो तुकडा कसा तोंडात धरावा याची तुम्हाला कल्पना नाही.
या कल्पना जागच्या जागी राहतील. बादशाचे सरदार लाचावलेले आणि मराठे काय आसावलेले आहेत.
महाराष्ट्र त्या मराठ्यांना हृदयाची कल्पना अजून तुला आलेली नाही.
आणि यवनाच्या कर्तृत्वाची खात्री तुम्हाला नाही पटणार.
यौवनाच्या कर्तृत्वाची राख रांगोळी करण्यासाठी मराठे सज्ज झालेले आहेत, पेटून उठलेले आहेत. जाऊन सांग तुझ्या त्या बादशाला, अफजल खान सारखे हजारो सैनिक असतील तर पाठव आणि खात्री करून घे. युगान युगा जरी तू या महाराष्ट्रावर आक्रमण करे तरी या मानी मराठ्याचा महाराष्ट्र तुला कधीही मिळणार नाही.
पराक्रमाची शेकी मिरवून चालत नाही.
आणि मावशीला मिशा लावला म्हणून जरा काका म्हणत नाही,
कावळा कितीही रंगला शृंगारला तरी तो कावळा.
पण कुत्रा किती भुंकला तरी तो कुंपणाच्या आतात. अरे तुला एवढा जातीचा स्वाभिमान असेल तर होऊन जाऊ दे दोन हात, तर भाऊ होऊन जाऊ दे.
मी हमेशा तयार आहे.
अरे अरे अरे, यो काय?
ह्यो काय? अरे, स्वराज्यासाठी लढणारे मर्दगडी जर आपापसात लढायला लागले तर ह्यो स्वराज दिवो लावायचो कुणी आणि हे स्वराज मंदिर बांधायचं कुणी? धनी धनी, तुम्ही जर आपापसात लढायला लागले तर त्या मुसंड्यावाणी कोण लढणार?
कोण बहिर्जी?
बाजी,
अरे हा एवढा प्रसंग होण्याआधी तू आपलं नाव का नाही सांगितलं?
बाजी, माझा प्राण जरी घेतला असता तरी मी माझं नाव कधीच सांगितलं नसतं. इतका देशद्रोही मराठा मी नाही. शिवरायाचे दास हेरा अवस्थेत आपलं नाव कधीच सांगत नसतात. न जाणो आपण माझा अंत पाहण्यासाठी आला नसेल कशावरून. शिवाय परस्पराला न कळत कसाल लावून घेण्याचा हा अद्भुत प्रसंग जुळून आला.
शाबास बहिर्जी, शाबास, तुझ्या कर्तृत्वाला तोड नाही.
बाजी, असं कुणी कुणाला ही लेखू नये. चल आपल्या महाराष्ट्रावर चाल करून आलेल्या त्या शत्रूला नेस्त नाबूद करण्यासाठी आपल्या प्राणाची पर्वा न करता शिकस्त करू.
चला चला जाऊ लवकर.
चला.
जाऊ द्या समजा.